तर मला bollywood मधली अशी काही माणसं जी तुला भेटली, ॲक्टर्स पण त्यातली माणसं जी तुला भेटली, तुला अधिक आवडली आणि तुला खास त्यांच्याविषयी इथे आज बोलावं असं वाटतं, अशी कोण? मग शाहरुख आहे, अक्षय कुमार आहे, आणखीन बरेच आहेत, जितके तू सिनेमे केले सगळेच मोठे स्टार्स होते.
मला वाटतं अक्षय कुमार एक असा माणूस आहे ज्या ॲक्टर्सबरोबर मी कामं केलेले आहेत, की जो अम, काय म्हणतात, ॲक्टिंग करताना तेवढाच कॉम्पिटेटिव्ह असतो. ओके, की तो ॲज अन ॲक्टर तो कम्पीट करतो की नाही, माझा सीन बेटर व्हायला पाहिजे, ओके, याच्यापेक्षा मी बेटर दिसायला पाहिजे. He is a is a competitor, he is a fighter आणि which is absolutely fair. I love him for that, कारण तो तसं करतो म्हणून तुम्ही पण टोजवर असं म्हणणार मी पण चांगलं करणार. पण ॲट the same time जेव्हा माणूस म्हणून तुम्हाला गरज पडते तेव्हा तो मित्र म्हणून तसाच तुमच्या पाठीशी उभा पण राहतो. सो I think he quality जी त्याच्यामध्ये आहे ती बाकीच्या लोकांमध्ये नाही असं नाही, पण त्याच्यामध्ये जरा जास्त प्रमाणात आहे असं मला वाटतं.
शाहरुख कसा वाटतो तुला?
Shahrukh again, you know when we were working त्यावेळी one of the most secure actors असा शाहरुख आहे. तो अ, म्हणजे कम्पीट करत असेल, पण ॲटलिस्ट माझा अनुभव असा होता की तो अ, काय म्हणतात त्याला, मला सांगायचा की हा पंच तू घे, you know, किंवा फराला सांगायचा की ये लाईन श्रेयस को बोलने दे, वो ज़्यादा मज़ा आएगा, instead of me saying it let him say it. So ते अ, त्याची जी ती क्वालिटी आहे ना ती वेगळीच आहे आणि त्याच्यामुळे जी काय आमची केमिस्ट्री होती किंवा इवन आजही जर पप्पू आणि ओमबद्दल काय बोललं जातं तर त्याच्यामध्ये त्याचा वाटा खूप मोठा आहे अ, असं मला वाटतं की he he is very secure. त्याला ती इन्सिक्युरिटी नाही आहे की श्रेयसनी दोन एक्स्ट्रा पंच मारले तर लोकं त्याला जास्त टाळ्या देतील, कारण त्याला माहिती आहे at the end of the day Shahrukh Khan, film त्याची आहे. सो तो सेन्स त्याला आहे आणि म्हणून तो you know बाकीच्यांना कम्फर्टेबल करणं आणि फिल्मसाठी काय चांगलं आहे ते करणं is what he is all about.